अशा प्रकारे टोकन पद्धतीमध्ये सुद्धा आपण फार चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्या भागात वाढवू शकतो. आता ही पद्धत सोयाबीन अधिक तूर ही सुद्धा बेडवर घेऊ शकतो. म्हणजे मधल्या फण्यामध्ये जर तूर टाकली आणि बाजूने दोन्ही सऱ्या आल्या की 5 ओळीनंतर सरी आलेली आहे. या पद्धतीमध्ये सुद्धा सोयाबीनचं उत्पन्न 10 क्विंटल आणि तुरीचं उत्पन्न 10 क्विंटल येऊ शकतं. मात्र सोयाबीनमध्ये दोनच जातीचा वापर केला पाहिजे, एक KDS 753, 2 612 आणि तुरीमध्ये तीनच जातीचा वापर असला पाहिजे, एक गोदावरी, 2 716, 3 GRG 811. असं जर कॉम्बिनेशन असेल आपल्या भागामध्ये तर 10 क्विंटल सोयाबीन आणि 10 क्विंटल तूर मध्यम ते भारी जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये.